आहे उपलब्ध व्हावा आणि स्थानिक नागरिकांनी त्याचा आनंद घ्यावा म्हणून आपण या ठिकाणी दरवर्षी हा डान्सचा उपक्रम राबवत असतो. आपले विविध उपक्रम असतात, आपल्या आरोग्य सेवा म्हणा किंवा महाप्रसाद वेगवेगळे आपण करत असतो, म्हणून हा एक आगळा वेगळा उपक्रम आपण दरवर्षी घेत असतो. आणि या ठिकाणी लहुजी वस्ताद जयंती ही कमी प्रमाणात साजरा होत असते म्हणून आपण ती जयंती करतो. आता जयंतीच्या निमित्त आपण या ठिकाणी डान्स स्पर्धा आयोजित केली. या ठिकाणी सर्व डान्स कलाकारांचे मी मनापासून धन्यवाद करतो. आणि या ठिकाणी एक मेसेज आहे की आमचे मार्गदर्शक, आधारस्तंभ, सर्वस्व माजी आमदार pune शहर अध्यक्ष जगदीश भाऊ मुळीक दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतात, पण त्यांचं बायपास हार्टचं ऑपरेशन झाल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत, म्हणून मी त्यांच्या वतीने सर्व या नागरिकांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण सर्वजण म्हणत असतील की जगदीश भाऊ आले नाही आज या कार्यक्रमाला, काहीतरी वेगळं वाटलं की जगदीश भाऊ आले नाही म्हणून वेगळा मेसेज नाही जावं म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतो. भाऊंची तब्येत चांगली तंदुरुस्त आहे, भाऊ नंतर आपल्याला येऊन भेटतीलच. आणि तसेच आमचे या ठिकाणी वडगाव शेरी फुलेनगर येरवडाचे अध्यक्ष आमचे मित्र बंधू मार्गदर्शक रमेश भाऊ गव्हाणे या ठिकाणी त्यांचा वेळ काढून या ठिकाणी आल्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद देतो. तसेच आमचे भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते रवीजी गुप्ता यांना देखील धन्यवाद देतो, त्यांनी वेळात वेळ काढून आले. आणि वडगावशेरी समाचारचे पत्रकार संदीपजी शिरसाट यांना देखील धन्यवाद देतो. तसेच माझे सर्व माझ्यासाठी अहोरात्र झटणारे माझे सर्व बंधू, भाचे, मेहुणे, पूर्ण कुटुंब यांना देखील मी धन्यवाद देतो की अहोरात्र ते माझ्यासाठी कष्ट करतात. आणि माझी एक समाजाला विनंती आहे, आज या ठिकाणी भव्य दिव्य आपण अशी डान्स स्पर्धा आयोजित केली, पण लक्षात असू द्या की मी छोटे छोटे बॅनरनी जाहिरात केली होती की स्पर्धकांनी जास्त भाग घ्यावा, लोकांपर्यंत मेसेज जावा. आणि आपण काय इलेक्शन आले म्हणून हा काय नवीन उपक्रम घेतलेला, दरवर्षीप्रमाणे जे ठरलेले कार्यक्रम असतील ते घेत असतो. तर मला एक सांगण्याचा लोकांना मेसेज कळायला पाहिजे की याच्या पाठीमागं कोण काय कुरापती करतंय. माझे आठ बाय आठचे बॅनर हे चौकात लावले ते पर्णकुटी चौक, गुंजन चौक, असे पूर्ण येरवडा जे रोडचे बॅनर होते, येरवडा बाजारात असू द्या, या ठिकाणी अतिक्रमण किंवा pune महानगरपालिका कार्यक्रम झाल्याशिवाय बॅनर काढत नाही. पण विरोधकाची एवढी पायाखालची माती सरकली, त्याला एवढी भीती बसली दुर्गेश हातागेची की हा लोकांचे सतत काही ना काही कामं करत असतो, सतत काही ना काही लोकांना काहीतरी द्यावा, काहीतरी त्यांच्यासाठी करावा, ही त्याची धडपड असती. म्हणून त्या आता तुम्हाला आहोत ते कार्यक्रम मी झाल्यानंतर त्याचा शोध घेईन, ते माझे बॅनर कोणी काढले, त्याला भीती बसली म्हणून त्यांनी माझे बॅनर काढले. पण ऐका, तर त्या आपण लाईव्ह लाईव्ह माझे बंधू वीरेंद्र हातागे यांनी लाईव्ह पोस्ट सोडली होती फेसबुकवर, त्याच्यात व्ह्युअर्स सदोतीस हजार नागरिकांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे ते व्ह्युअर्स, आणि त्याचा जाहीर निषेध केला आहे लोकांनी. त्याच्यावरनं कळतं की जरी माझे बॅनर काढले असतील पण मी लोकांच्या हृदयामध्ये, त्या हृदयामधून कसं काढणार तुम्ही? आणि त्यांनी कितीही काही करू द्या, आता तोच तोच चेहरा, तेच तेच कामं दाखवणार, पाच वर्ष गायब असणार. लोकांना मला सांगा, नुसतं कोविड कुठल्या तरी कमी कोविड काळामध्ये कुठून तरी कंपनीचा आपलं धान्य घेऊन आला आणि त्या ठिकाणी धान्य वाटतो कुठेतरी कंपनीवर ताबा करून. मला पत्रकारांचे फोन आले सकाळचं की तुम्ही ते घ्या, मी घेत होतो, पण तो नगरसेवक असला त्यांनी दादागिरी करून तो कोविडच्या काळात तो सगळा डल्ला मारला धान्यावर. पण मला मी कोविडमध्ये देखील मी त्या ठिकाणी डॉक्टर लोक बी घाबरत होते, तो डॉक्टर लोक घाबरत होते, मला ते सर्टिफिकेट लागत होतं डॉक्टरांचं की मला वॅक्सिन करता की एम बी बी एस डॉक्टर लागतो त्याच्यासाठी वॅक्सिन करता, आणि काय नर्स लागतात, तर ते डॉक्टर सर्टिफिकेट द्यायला घाबरले, अरे माझ्या अंडर हा सगळा कार्यक्रम होणार की बाबा मला काय काय प्रॉब्लेम कोणाला आला तर मी मला काहीतरी बाबा मी आतमध्ये जेलमध्ये जाईल. पण त्यांना म्हणलं अहो तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्ही फक्त सर्टिफिकेट द्या, ज्या काय फाईलवर सहाय्य करणार आहे ते मी जबाबदारी घेणार आहे, काय झालं तर मी आतमध्ये जाईल, तुम्हाला काही होणार नाही. आणि ते डॉक्टर आपल्या इथंच आहे नवी खडकीमध्ये, डॉक्टर घोडके, शीतल घोडके नावाचे, त्यांनी देखील मला सहकार्य केलं. आज त्यांच्यामुळे मी लोकां लोकांचे जीव वाचवू शकलो आणि मला त्यांचा आशीर्वाद नेहमी राहणार आहे. भरपूर असे हजारो नागरिकांचे जीव वाचले. माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे की कुठलाही नगरसेवक काय करतो, त्याचं काय काम असतं, त्याचं काम किंवा आरोग्य शिबिर भरवणं हे काम नाहीये, किंवा व्हिडिओ काढणं. आता मी भव्य दिव्य आरोग्य शिबिर भरवतो, मोफत चष्मे वाटतो, त्याचं काम आहे. तो लोकप्रतिनिधी असताना त्यांनी मोठे हॉस्पिटल उभारायचे असतात की बाबा माझ्या लोकांना इथं मोफत इलाज मिळाला पाहिजे, मोफत ऑपरेशन झाले पाहिजे. पण तो नगरसेवक काय करतात तर शिबिर भरवतात. अरे शिबिर आमच्यासारखे कार्यकर्ता भरवतो, कारण आम्ही लोकप्रतिनिधी नसतो, आम्हाला बजेट नसतो, आम्हाला कुठल्या प्रकारचा निधी पैसे नसतो, म्हणून आम्ही ते शिबिर भरवतो आणि लोकांचे मोफत ऑपरेशन, मोफत सेवा मिळाली पाहिजे. तुम्ही बघा आता येणार पाच वर्षांनी मतं मागणार, कामं काय तेच तेच कामं दाखवणार. तुम्ही नवीन पाच वर्षात काय कामं केले ते दाखवा. कुठल्याही प्रकारचे कामं करत नाही. शाळे झालं, शिक्षण झालं, कुठल्या प्रकारचं लोक आता खाजगी खाजगी शाळेमध्ये ऍडमिशन कसं मिळेल ते बघतात. महानगरपालिका शाळा झाली की लोक म्हणतात तिथं शिक्षण व्यवस्थित देत नाही. का आता इथले लोकप्रतिनिधी शिक्षण त्या शिक्षणाच्या ह्याच्यावर लक्ष देत नाही. ई लर्निंग लहुजी वस्ताद शाळा इथं सुरू झाली पण तिथं ई लर्निंग शिक्षणच दिलं जात नाही, ई लर्निंग तिथं शिकवतच नाही. त्याच्यामुळं मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की शौचालय देखील बघा, शौचालय एवढे घाणेरडे आहेत, एवढे घाण शौचालय आहेत, कोण कोण तिथं बसणार पण नगरसेवकाच्या मुलाला पाठवा तिथं बसवायला बसतोय का बघू. एवढा घाण तुटके फुटके भांडे, अर्धे काम केले पाहिजे नगरसेवकांनी. लोकांचा विकास, ड्रेनेज लाईन भरलेल्या, रस्ते नीट नाहीयेत, म्हणजे कुठलंही काम करत नाही, नुसता देखावा करतात. इलेक्शन आलं की पाच वर्ष फिरतात, या पाचव्या वर्षी फिरतात, काय काम करत नाही. आणि तुमचे हे प्रश्न मांडण्यासाठी मला माझं काय, माझ्या मोठा बंधू आहेत, आम्ही सर्व फॅमिली, व्यवसाय व्यवसाय सगळं व्यवस्थित आहे, पण मला समाजासाठी काहीतरी करायचे म्हणून माझी धडपड आहे की समाजासाठी आपण काहीतरी करायचं. नगरसेवक का व्हायचं? नगरसेवक त्याच्यासाठी व्हायचं की तुमचे प्रश्न मी त्या सभागृहात मांडले पाहिजे. मला तुमचे प्रश्न या ठिकाणी सभागृहात मांडायचे, म्हणून मी या ठिकाणी जास्त बोलत नाही. आता बरोच वेळ झाले, आपल्याला समारोप करायचा. या ठिकाणी बक्षीस वितरणाचं या ठिकाणी आमचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी मी या ठिकाणी विनंती करतो की आपले अध्यक्ष या ठिकाणी बक्षीस वितरण करतील. आणि या ठिकाणी मी जय हिंद, जय लहुजी, जय भीम. माझे दोन चार शब्द आमच्या अध्यक्षांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण होईल.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी यांनी येऊन आपल्या या ठिकाणी बक्षीस तोडे, आराध्या कोकारे, परवी तरफले, अजिंक्य डेरे, अंकुश शिंदे, S R studio, Aaradhya Kokate Kokate, Parvi Tarphale, Pari Tarphale, Ajinkya Dere, Ankush Shinde, Pratusha Bhonde, Anuj Gupta. या ठिकाणी या कॉम्पिटिटर्सने खूप छान अशा प्रकारे डान्स केलेला आहे, त्यांचं या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होत आहे. कल्याणी गायकवाड, आदिती भालेराव, श्रेया थोरात, जान्हवी रणदिवे, मानवी उस्किलवाड, वैष्णवी गाडे.
कसं पडला? ए परत दाखव.